नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत बटाटा वड्याची रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
चार बटाटे मी उकडून घेणार आहे.
आपल्याला वडापाव बनवायचा आहे, त्यासाठी आपण बेसनची कोटिंग बनवून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. चिमूटभर बेकिंग सोडा टाकूया आणि चवीपुरतं मीठ, थोडंसं लाल तिखट टाकून घेऊया. आता पहिले हे आपण मिक्स करून घेऊ. आता आपण पाणी टाकून थोडं थोडं मिश्रण बनवून घेऊ त्याचं. आतमध्ये गुठल्याला हाताने हे बघा, अशा पद्धतीने पाहिजे वडापावचं कोटिंग, घट्टसर पाहिजे, जास्त पातळ नको आहे. मी चार बटाटे उकडून मी सालं काढून घेतलेली आहेत त्याची. मी चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्यात, अर्धा इंच मी आलं घेतलं आहे, मिरची घेतली आहे चार ते पाच. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता मिरची. उडीद डाळ घेतली आहे एक चमचा, लाल तिखट घेतला आहे एक चमचा, चार ते पाच मी लसूण घेतल्यात, अर्धी वाटी मी कोथिंबीर चिरून घेतली आहे, पाव चमचा हळद, लिंबाचा रस लागणार आहे थोडासा, आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहेत पाच ते सहा.
आपल्याला आता आलं, लसूण आणि मिरची जाडसर अशी मिक्सरला वाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी जाडसर वाटून घेतलेली आहे.
बटाट्याच्या भाजीसाठी आपल्याला फोडणी तयार करायची आहे, त्यासाठी मी चार ते पाच चमचे तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता जिरं टाक अर्धा चमचा जिरं व्यवस्थित जिरं राई तडतडायला लागली की आपण हे आता वाटून घेतलं आहे मिरची आलं लसूणची पेस्ट, ती पण टाकून घेऊ. आणि लसूणचं आता आपण ही उडीद डाळ टाकूया आणि उडीद डाळ थोडीशी लालसर व्हायला द्यायची आहे. आणि त्याचबरोबर कढीपत्ता घेतला आहे तो. आता आपण हळद घेतली आहे ती टाकून घेऊ. आणि पाव चमच्यापेक्षा कमी मी हिंग घेतला आहे, मगाशी हिंग सांगायला विसरली, तो पण टाकून. आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करूया.
बटाट्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि आता हाताने हे स्मॅश करून घ्यायचं आहे.
आता आपण हे फोडणी तयार करून घेतली भाजीसाठी, ती टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
कोथिंबीर टाकायची आहे चिरलेली आणि लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे.
हे बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता आपल्याला वडे बनवायचे आहेत, त्यासाठी आपण असे एक गोळा तयार करायचे आहे. हे बघा, ज्या साईजचे तुम्हाला पाहिजे वडे बनवायचे आहेत त्या साईजचे तुम्ही गोळे बनवून घ्यायचे आहेत. मी एवढ्या साईजचे बनवून घेते आहे. हे बघा, थोडासा असा चपटा करायचा. अशा प्रकारे मी सर्व बनवून घेते वडे. आपल्याला बटाटे वडे तळण्यासाठी मी तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे. आता आपण बटाटे वडे तळायला घेऊयात. आता आपण परतून घेऊया वडा. वडा तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात, तेल व्यवस्थित गाळून घेऊन. आपल्याला आता वडापाव सोबत लागणारी ती लाल चटणी असते ती बनवायची आहे. त्यासाठी आता आपण हे बेसनचा चुरा तळून घेऊया थोडा. बघा, तळून झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया तेल व्यवस्थित गाळून. आपल्याला चटणीसाठी लसूण लागणार आहे, ती पण तळून घेऊ. जास्त नाही तळ
आपल्याला वडापावसोबत लागणारी हिरवी मिरची तळून घ्यायची आहे. मिरची अख्खी तळायची नाही, तिला थोडी कट करून घ्यायची आहे आणि मग तेलात तळायची आहे. अशीच जर तुम्ही अख्खी तळलात तर ती तळताना अंगावर उडू शकते. हे बघा, अशा प्रकारे आपली मिरची तळून झाली आहे. आता काढून घेऊयात. वडापावसोबत लागणाऱ्या लाल चटणीसाठी आपण हे तळून घेतलेला बेसनचा चुरा, लसूण आणि थोडीशी लाल तिखट आणि मीठ टाकून हे मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. पावमधून असा कट करून त्याच्यामध्ये आपण चटणी बनवून घेतली आहे ती भरायची आणि वडा ठेवायचा. आहे बघा, आपले मस्त असे वडापाव बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा चटणी आणि वडापाव. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.